चाणक्य नीतीमध्ये जीवनासंबंधीचे व्यावहारिक शिक्षण दिले आहे. आचार्य चाणक्यांनी धर्म, संस्कृती, न्याय, शिक्षण आणि मानवी जीवनाबाबत अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. हे समजून घेतल्यास कोणतीही व्यक्ती आपले जीवन तुलनेने सोपे बनवू शकते. त्यांनी चाणक्य नीतीमध्ये जीवनातील चालीरीती आणि धोरणांशी संबंधित गोष्टी व्यावहारिकतेने स्पष्ट केल्या आहेत. चाणक्याची धोरणे राजा आणि प्रजा दोघांसाठी आहेत. चांगल्या आणि वाईट माणसामधला फरकही त्यांनी स्पष्ट केला आहे. आचार्य चाणक्य सांगतात की सुशील व्यक्तीमध्ये शिक्षण, ज्ञान इत्यादी गुण असतात आणि ते नेहमी चांगले काम करत असतात. तर दुष्ट माणसांमध्ये द्वेष, मत्सर आणि मूर्खपणा असतो. चाणक्य नीतीमध्ये वाईट लोकांपासून दूर राहण्याचे निर्देश दिले आहेत. त्यांच्याबद्दल असे म्हटले जाते की असे लोक हजार सापापेक्षा वाईट असतात. चाणक्य नीतीमध्ये म्हटले आहे की दुष्ट व्यक्तीच्या वाईट नजरेपासून दूर राहावे, त्याचे दुष्परिणाम कमीत कमी असावेत. आचार्य चाणक्य मानतात की जर आपण दुष्ट व्यक्ती आणि सापाची तुलना केली तर साप चांगला आहे, कारण साप एकदाच चावतो, तर दुष्ट माणूस प्रत्येक पावलावर चावतो. अशा परिस्थितीत वाईट व्यक्तीपासून अंतर ठेवणे चांगले. चाणक्य नीतीमध्ये असेही म्हटले आहे की दुष्ट माणसापेक्षा साप हजार पटीने चांगला असतो. दुष्ट व्यक्ती तुम्हाला फसवण्यासाठी कोणते पाऊल उचलेल याचा भरवसा नसतो. साप पावले टाकल्यावरच दंश करतो किंवा त्याच्याशी छेडछाड करतो. पण दुष्ट माणसाची प्रवृत्ती आणखी वाईट असते. तो तुम्हाला विनाकारण दुखावण्याचा प्रयत्न करू शकतो, कारण त्याला या सगळ्यात आनंद मिळतो. आचार्य चाणक्य म्हणतात की दुष्ट राजावर प्रजा सुखी कशी राहू शकते? त्याचप्रमाणे दुष्ट मित्रासोबत सुख कसे मिळेल? दुष्ट पत्नीसह घरात सुख कसे प्राप्त होईल? त्याचप्रमाणे दुष्ट शिष्याला शिकवून प्रसिद्धी कशी मिळेल? तो स्पष्ट करतो की दुष्ट राजाच्या राज्यात जनता दुःखी राहते, तसेच दुष्ट मित्रासोबत दुःख होते. दुष्ट पत्नी घरातील सुख शांती नष्ट करते आणि दुष्ट शिष्य आदर आणत नाही, म्हणून ते न ठेवणे चांगले. आनंदी राहण्यासाठी अशा लोकांच्या जवळ जाऊ नये. चाणक्याच्या मते सुखी होण्यासाठी चांगल्या राजाच्या राज्यात राहायला हवे. संकटकाळी सोबतीसाठी चांगल्या माणसांशी मैत्री केली.
पाहिजे. वैवाहिक आनंदासाठी एखाद्याने एखाद्या चांगल्या मुलीशी लग्न केले पाहिजे आणि कीर्ती आणि सन्मान मिळवण्यासाठी केवळ योग्य पुरुषालाच शिष्य बनवावे. chankyaniti स्पष्ट करते की लोकांमध्ये द्वेषाची भावना कशी असते, म्हणून त्यांच्यापासून दूर राहणे चांगले. आचार्य चाणक्य म्हणतात की मूर्ख, विद्वान, गरीब लोक, श्रीमंत लोक आणि वेश्या यांच्या मनात मातृसत्ताकांचा द्वेष असतो. मूर्ख माणूस विद्वानांचा आणि पंडितांचा मत्सर करतो. त्याचप्रमाणे श्रीमंताची भरभराट पाहून गरिबाला माणसाला हेवा वाटू लागतो. त्याचवेळी वेश्या चांगल्या घरातील सुनांचा हेवा करतात, कारण त्यांना मातृसत्तेसारखे प्रेम मिळत नाही. आचार्य चाणक्य म्हणतात की जे वेद, शास्त्र, पांडित्य, नैतिकता आणि शांतताप्रिय लोकांची बदनामी करतात त्यांना विनाकारण त्रास होतो, कारण त्यांच्याबद्दल वाईट बोलणारा मूर्ख आहे आणि असे केल्याने त्यांचे महत्त्व कमी होत नाही. हे कधीही सार्वजनिक हिताच्या भावनेने प्रेरित पाऊल मानले जाऊ शकत नाही आणि असे करणारी व्यक्ती निषेधार्ह आहे, त्याच्यापासून दूर राहणे चांगले. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.